नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आता सध्या आपण जे काही G C C T B सीची जी काही एक्झाम चालू आहे त्या एक्झामसाठी आपण काही व्हिडिओज पाहत आहोत. सुरुवात तर आपण ऑब्जेक्टिव्हच्या प्रश्नांनी केली होती, म्हणजे मी तुमच्यासाठी इंग्लिशचे ऑब्जेक्टिव्हचे क्वेश्चन्सचे व्हिडिओ अपलोड केले होते, त्यानंतर मराठीचे सुद्धा अपलोड केले होते. त्यानंतर एक्झामला जाण्या अगोदर आपण काय काय काळजी घेतली पाहिजे ह्या संदर्भातला एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी अपलोड केला होता. आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो ऑब्जेक्टिव्हचाच व्हिडिओ आहे, पण मागच्या एक्झाम इव्हेंटमध्ये म्हणजेच ऑक्टोबरमध्ये जी काही एक्झाम झाली होती त्या एक्झाममध्ये जे काही ऑब्जेक्टिव्ह आले होते ते ऑब्जेक्टिव्ह मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ओके, म्हणजे तुम्ही असं समजू समजू शकता की मागची जी एक्झाम झाली आहे त्या एक्झामचे क्वेश्चन अँड आन्सर्स आहेत ते. ओके, म्हणजे याचीसुद्धा तुम्हाला मदत होईल. टोटल जे आहे ते दोनशे क्वेश्चन्स अँड आन्सर्स आहेत. तुम्ही जाता जाता जरी तुम्ही रिव्हिजन जरी करून घेतली तरीसुद्धा तुम्हाला या गोष्टीचा फायदा होऊन जाईल. पूर्णपणे पी डी एफ फॉर्ममध्ये आहे ही आणि विथ आन्सर आहे याची. ओके, आणि जे बोर्डाने विचारलेले जे काही प्रश्न आहेत त्याचे हे आन्सर्स आहेत. ओके, क्वेश्चन्स अँड आन्सर्स आहेत. पण त्या अगोदर मी पुन्हा एकदा तुम्हाला परीक्षेचं स्वरूप मला तुम्हाला दाखवायचं आहे की जसं उदाहरणार्थ हे त्यांच्या साईटवरूनच मी घेतलेले आहे की उत्तीर्ण होण्यासाठी आवश्यक गुण म्हणजेच काय, मार्क्स रिक्वायर्ड टू पास, आपल्याला टायपिंग एक्झाम पास होण्यासाठी काय काय लागेल हे मी माझ्या एक दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. पुन्हा जे काही रूल्स चेंज झाले होते याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी मार्चमध्ये अपलोडसुद्धा केला होता, पण तरीसुद्धा म्हटलं एकदा तुमच्यासाठी एक रिव्हिजन होऊन जाईल ती. इथे तुम्हाला एक महत्त्वाचा टॉपिक दिलेला आहे. मुलांना कळत नाही की नक्की कुठ कुठे पास व्हायचे, कुठे नापास वगैरे व्हायचे, असं काही तुम्हाला समजत नाही, कन्फ्युजन होतं कुठे पास व्हायला पाहिजे, जर नापास झालो तर काय होईल वगैरे एक्सेट्रा एक्सेट्रा. म्हणून हे पुन्हा एकदा तुमच्यासाठी मी आढावा देते. सेक्शन ए, बी आणि सी असे तीन सेक्शन्स असतात ते. सेक्शन ए म्हणजे काय की तुमचा जो काही आहे तो ऑब्जेक्टिव्ह असतो. त्याच्या त्याच्यामध्ये ते लिहिले बघा मस्ट पास, म्हणजे तुम्ही याच्यात पासच झाले पाहिजेत. सेक्शन बी जो आहे त्या सेक्शन बीमध्ये तुम्हाला ईमेल, लेटर आणि स्टेटमेंट असतं. आणि सेक्शन सी जो आहे त्याच्यामध्ये मस्ट पास पाहिजे, तो कोणता आहे तुमचा स्पीड पॅसेज आहे. अगोदर जे होतं ते पन्नास टक्के पासिंग होतं, आता किती केलेलं आहे तुम्हाला चाळीस टक्के पासिंग केलेलं आहे, कमी केलेलं आहे, म्हणजे पासिंगचा रिझल्ट चांगला लागू शकतो. ओके, महत्त्वाचं काय सांगितलं त्यांनी की सेक्शन ए, बी आणि सीमध्ये उत्तीर्ण होणे आवश्यक आहे, म्हणजे तुम्ही पासच झालं पाहिजे. आता क्वेश्चन दिलेले आहे objective marks as per section, सेक्शननुसार marks किती आहे पंचवीस मार्क्स आहेत आणि तुम्हाला ऑब्जेक्टिव्हमध्ये किती पाहिजेत दहा.
ओके, म्हणजे तुम्हाला पंचवीसपैकी किती मार्क्स पडले पाहिजेत? दहा मार्क्स पडले पाहिजे की तुम्ही पास होऊन जाता. टेन्शन नका घेऊ. मी मा याच्या अगोदर जे तुम्हाला काही पी डी एफ दिलेले ते वाचा आणि आज, उद्या आणि परवामध्ये, म्हणजे आज मी इंग्लिश थर्टीच्या तुम्हाला पी डी एफ देणार आहे, उद्या इंग्लिश फॉर्टीच्या पी डी एफ देणार आहे आणि त्याच्यानंतर पुढच्या जे आहेत ते मराठी थर्टीच्या पी डी एफ देणार आहे. म्हणजे तुम्हाला वेगळं काहीही करायची गरज नाही. जसजसं माझ्यापर्यंत काही माहिती पोहोचते तसतसं मी ती तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. ओके, म्हणजे जेणेकरून माझे जेवढे काही विद्यार्थी आहेत ते पास होतील. हं? पुढचा जो सेक्शन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तिन्ही टॉपिक एकत्र येतात. ईमेल येतो एकत्र, लेटर येतं आणि स्टेटमेंट येतं. तर ह्या तिघांना टोटल किती मार्क्स असतात ते पस्तीस. ओके, आणि त्याच्यापैकी तुम्हाला किती मिळाले पाहिजेत? चौदा. त्यानंतर येतो स्पीड पॅसेज. स्पीड पॅसेज किती मिनिटाचा येतो? चाळीस. ओके, आणि सॉरी मिनिट नाही, मार्क्सचा येतो, तो सात मिनिटाचाच येतो. तर स्पीड पॅसेज जो आहे तो चाळीस मार्क्ससाठी येतो. अगोदरच्या एक्झाममध्ये वीस मार्क्ससाठी असायचं आणि दहाला पासिंग असायची, म्हणजे फिफ्टी पर्सेंट पासिंग असायची. पण आता तसं नाही आहे. चाळीस मार्क्सचा तुम्हाला पॅसेज येणार आहे आणि त्याच्यापैकी तुम्हाला चाळीस टक्केप्रमाणे म्हणजे तुम्हाला किती मार्क्स पडले पाहिजेत? सोळा. असं मिळून तुम्हाला शंभरपैकी चाळीस गुण मिळाले पाहिजेत की तुम्ही काय होता? पास होता. रिलॅक्समध्ये पेपर द्या, सगळे पास होतील असं माझी खात्री आहे. फक्त तुम्ही काही गडबड गोंधळ करू नका. आणि जसं मी काल एक व्हिडिओ टाकला होता की वेळेवर परीक्षा हॉलमध्ये पोहोचा म्हणजे तुमची गडबड होणार नाही. हे काही पंचवीस प्रत्येक मी तुमच्यासाठी आठ पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनेलला मी अपलोड करणार आहे. प्रत्येक पी डी एफमध्ये तुम्हाला जे आहेत ते पंचवीस प्रश्न असणार आहेत, कारण हे बोर्डाच्या जे क्वेश्चन्स आन्सर्स आहेत इथे तुम्हाला दिसत असेल, हे जे काही दिलेलं आहे ते हे त्यांच्याकडनं ही प्रोव्हिजनल आन्सर की जी आहे ती आलेली आहे. जे काही इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट आहेत ते मी तुमच्यासाठी काढलेले आहेत. असे टोटल दोनशे प्रश्न मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये, परत उद्याच्या व्हिडिओमध्ये चाळीस जे काही टायपिंगची प्रॅक्टिस करतात ते त्यांच्यासाठी आणि नंतर मराठीवाल्यांसाठी टाकणार आहे. तर हे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत ते तुम्ही वाचून घ्या, नक्कीच विश्वास ठेवा, नक्कीच तुम्हाला या गोष्टीचा फायदा होऊन जाईल. असे टोटल आठ पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलला अपलोड करणार आहे. कधी कधी काय होतं, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जे आहे ती एखादी लिंक जर टाकली तर ती पटकन ओपन होत नाही आहे, म्हणून मी सगळ्या ज्या पी डी एफ ज्या आहेत त्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकते, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. ओके, आणि टेलिग्राम चॅनलची जर तुम्हाला जर लिंक जर नसेल भेटत आहे तर तुम्ही मला व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला मेसेज करा, मी तुम्हाला त्याला रिप्लाय म्हणून व्हिडिओची टेलिग्रामची लिंक जी आहे ती तुम्हाला मी सेंड करेल, म्हणजे तुमचं काम होऊन जाईल. ओके, बाकीच्या व्हिडिओमध्ये मी हे सगळं वाचून दाखवते, पण आता जर वाचत जर बसले तर दोनशे क्वेश्चन्स आहेत, खूप उशीर लागेल. मी जस्ट फक्त तुम्हाला शो करते. तुम्ही हे जे सगळे आहेत त्या पी डी एफ तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या आणि वाचायला सुरुवात करा. ओके, पाठांतर करायची गरज नाही आहे, कायम लक्षात असू द्या, पाठांतर केलं तर ते कधीच होणार नाही आहे. फक्त जस्ट रीड करा, म्हणजे फक्त काय करा तुम्ही ते वाचा, वाचल्याने सुद्धा जर मन लावून वाचलं तर नक्कीच लक्षात राहतं. ओके, हां, थोड्या वेळामध्ये व्हिडिओ अपलोड केल्याच्या दहा ते पंधरा मिनिटानंतर मी ती आपल्या टेलिग्राम चॅनलला ज्या काही आठ पी डी एफ आहेत त्या आठच्या आठ पी डी एफ मी तुम्हाला अपलोड करून देते आणि तुम्ही तिथून काय करा ते डाउनलोड करून घ्या. ओके. आणि जर काही जर प्रश्न असतील म्हणजे परीक्षेसंदर्भातले किंवा लेटर, स्टेटमेंट, ईमेलचा तसा प्रश्न नसतो, तो जसाच्या तसा फक्त टाईप करायचा असतो. पॅसेज संदर्भातल्या किंवा तुमचं स्पीड वगैरे काही कवर होत नाही आहे याच्या संदर्भात जर काही जर क्वेश्चन जर असेल तर मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि आपले जर व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.